श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजूबाजूच्या पसाराला थोडंसं इग्नोर करा, कारण पार्सल करायलाच बसलेली आहे. काल सांगितल्याप्रमाणे ऑर्डर सगळ्या अगदी रात्री पण थांबलेली आहे आणि आत्ता पण तेच काम चालू आहे कंटिन्यू माझं. ऑर्डर पूर्ण केल्याशिवाय मी आता गप्प बसणार नाही आहे आणि खरंच माझं कर्तव्यच आहे की मी तुमच्यापर्यंत ऑर्डर पोहोचवणं. फक्त माझा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की बोलण्याची भाषा नीट ठेवा, कुणाच्या पर्सनल आयुष्यात ढवळाढवळ करू नका. कुणालाही कुणीही तो अधिकार दिलेला नाहीये की तुम्ही दुसऱ्याला काहीही टोचून बोलाल आणि मी बोलून घेईन, अशातली मी नव्हे, मी गप्प बसणाऱ्यातली नाही, हे लक्षात ठेवा. पुन्हा असे कमेंट्स कुणीही करत असाल, निगेटिव्ह कमेंट करू नका आणि त्या निगेटिव्ह कमेंटच्या खाली जाऊन अजून त्यांना प्रतिसाद देऊ नका. कारण <clears throat> आपल्या आपण जर स्वामी सेवेकरी असाल, जे कोणी स्वामी सेवेकरी असेल ते असं करणार नाही एवढंच मला माहिती आहे. जे कोणी केलं असेल तो स्वामी सेवेकरी असूच शकत नाही, हे पण मी खात्रीनं सांगते. कारण स्वामी सेवेकरी कधी कुणाचे पाय ओढत नाही किंवा कधी कुणाला खिजवत नाही, चिडवत नाही किंवा कुणाच्या जखमेला काय म्हणतात जखमेवरची खपली काढत नाही स्वामी सेवेकरी कोणताच. इतके स्वामी सेवेकरी चांगल्या मनाचे, मायाळू, दयाळू असतात, जीवाला जीव लावणारे असतात, एखाद्यासाठी जीव देतील पण आणि राग आला तर मग काय करतील सांगता येत नाही, असे स्वामी सेवेकरी असतात, प्रामाणिक असतात. त्या प्रामाणिकतेवर जर कुणी शंका घेतली तर ते समोरच्या व्यक्तीला माफ करत नाहीत, असे स्वामी सेवेकरी असतात. माझं बरोबर असेल ना, असेल तर हो म्हणून सांगा नक्कीच. तर आजचा व्हिडिओच त्यासाठी मी घेऊन आलेली आहे की दुःखाशी सामना कसा करावा, मी एवढ्या दुःखाशी सामना कसा करते आणि कशी कामात राहते, कशी व्यस्त राहते स्वतः आणि काय करते. लक्षात घ्या, तुम्हाला हे आता लहानपणापासून आपण ऐकत आलोय बघा की रात्र होते त्यानंतर सकाळ होते, म्हणजे राहते का रात्रच राहते का? असं कधी झालंय का हो की तीन दिवस रात्रच आहे, फक्त रात्र आहे, फक्त रात्र आहे, दिवस आलाच नाही, असं कधी झालंय का? नाही झालेलं. सूर्य आपलं काम करतो, चंद्र आपलं काम करतो, पृथ्वी आपलं काम करते, अग्नी आपलं काम करते, वारा आपलं, पवन आपलं काम करते, म्हणजे सगळे नदी आपलं काम करते, सगळेजण आपापलं काम वेळेत करतात. घड्याळात सेल घातल्याशिवाय घड्याळ चालत नाही. तसंच माणसामध्ये भावना असतात, त्या भावना नसल्या तर तो माणूस नाही असं मला वाटतं. आणि भावना भावना या असल्याच पाहिजेत, प्रत्येकाला मानसिक भावना या असल्याच पाहिजेत आणि त्या जपणारी व्यक्ती आपल्या आयुष्यात असेल तरच त्या जोडीदाराला सुद्धा अर्थ आहे. जर तो आपल्या म्हणजे आपल्या भावनांची कदरच करत नसेल, जर तो आपला मानच राखत नसेल, जर तो आपल्यावर सतत विनाकारण आरोपच करत असेल, आपल्याच पैशावर जगत असून आपल्यालाच त्रास देत असेल, तर अशा व्यक्तीपासून खरंच लांब व्हा. म्हणजे मी तर तुम्हाला सरळ सल्ला देईन की काही गरजच नाहीये. जर तुम्ही स्वावलंबी आहात, तुम्ही पायावर उभे आहात आणि तरीही तुमच्यावर अत्याचार होतोय. आज सकाळीच एका फ्रेंडशी फोन झाला, मला खूप वाईट वाटलं ऐकून की म्हणजे तिचं नाव मी इथं घेत नाही, पण त्या फ्रेंडचा आज ती म्हटली मला घरात थोडंसं मारलं की माझा डोळा सुजला किंवा हात सुजला. हे ऐकून सुद्धा अंगावर शहारे येतात की आजकालच्या जमान्यात सुद्धा, म्हणजे या दोन हजार चोवीस शतकात सुद्धा स्त्रिया हे अन्याय सहन करतात. कशासाठी, का, कुणासाठी करायचे नाहीत. अन्यायाला वाचा फोडा, तिथंच राहा. घर नाही ना सोडता येत तुम्हाला, सोडू नका, पण अन्याय सहन करू नका. अन्याय सहन करणं हा एक मोठा गुन्हा मानला जातो. आत्महत्या करणं हा एक मोठा गुन्हा मानला जातो. मीही त्यातून गेलेले आहे. मी एकदा प्रयत्न केलेला आहे, पण तेव्हापासून ठरवलं की त्रास आपण स्वतःला करून घ्यायचा नाही. आपल्याला त्रास होत असेल त्या ठिकाणावरून आपण निघून जायचं, सरळ आपला रस्ता बदलायचा आणि आपण सरळ मार्गाने चालायचं. मात्र महिला म्हणतात की ताई तुम्ही स्वावलंबी आहात, तुम्ही जिद्दी आहात, तुमच्या जिद्दीला सलाम, तुम्ही स्ट्रॉंग आहात, तुमच्या स्ट्रॉंगनेसला सलाम. असं नसतं मैत्रिणींनो, प्रत्येकाला भावना असतात, मलाही आहेत. मलाही असं वाटतं की माझाही सुखी संसार असावा किंवा माझ्याही आयुष्यात चांगले चढउतार झालेले आहेत. असं नाहीये की फक्त वाईट दिवस बघितलेत आणि असंही नाहीये फक्त चांगले दिवस बघितलेत. मात्र एकच माझं म्हणजे माझं स्वतःच मी तुम्हाला सांगते, हे कोणालाही मी बोलत नाहीये, माझ्या स्वतःचं मी सांगते की लहानपणापासून स्वाभिमानी मी खूप आहे. एकदा का जर मी एखाद्याला जीव लावला तर मरेपर्यंत जीव लावते आणि एखाद्याला एकदा का जर मी सोडून दिलं तर त्याचं नाव मी मरेपर्यंत घेत नाही, अशी मी आहे. आणि त्याच्यासाठी मला म्हणजे राशीचे परिणाम असतील, सिंहरास आहे त्याचा परिणाम असेल की एक जिद्द असते मनामध्ये की जर मी हे काम केलं नाहीये तर मी हे कबूल करणार नाही आणि जर मी हे केलंय तर मी ते केलंय म्हणणार. या या कामा या मताची मी आहे. जर आपण कमवतोय, आपण सगळं घर सांभाळतोय, घराचा भार सांभाळतोय, आपण सगळ्या घराची जबाबदारी उचलतोय, आपण आपल्या मुलांना सांभाळतोय, सगळं काही आपण करतोय आणि तरी समोरचा आपल्याला टॉर्चर करतोय, आपला अपमान करतोय, कशासाठी, काय कारण आहे मला सांगा तुम्ही. अशा ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना माझं हे सांगणं आहे की जर तुम्ही हतबल असाल, खरंच तुम्ही कमवत नसाल तरीही तुम्हाला तिथं राहावं लागतंय तर राहा, अवश्य राहा, मात्र माराला प्रत्युत्तर द्यायचं अजिबात कुणीही चुकूनही. माझी एकही स्वामी भक्त मैत्रीण मला वचन द्या आज की कुणीही मार खाणार नाही. एक लगवली तर चार लगवायची हिंमत ठेवा, एवढं मी तुम्हाला सांगते की कारणच नाहीये. एकतर मार खाण्यासारखं आपण काही वागत नाही आणि तसं वागत नसताना आपल्याला कोणी मारलं तर तुम्ही त्याला चार लगवायची हिंमत ठेवा. काय करतोय बघू, पुढच्या वेळेस तो मारताना तुम्हाला दहा वेळा विचार करेल, तुमच्यावर हात उचलताना दहा वेळा विचार करेल. स्त्रीच्या अंगातली शक्ती काय असते हे त्याला दाखवून द्या आणि विनाकारण खरंच मार खाऊ नका, विनाकारण अन्याय सहन करू नका, विनाकारण टोमणे सहन करू नका. त्यांना हात आहेत तर आपल्यालाही हात आहेत, त्यांना तोंडे तर आपल्यालाही तोंडे, अशी सढळ मताची आणि अगदी अशा विचारांची मी आहे की जर त्रास द्यायला समोरचा घाबरत नाही तर तुम्हीही घाबरू नका. जेवढं तुम्हाला चांगलं वागता येईल ना समोरच्याशी तेवढं वागा. तुमचे शंभर टक्के द्या, पण शंभर टक्के देऊन जर त्या माणसाला कदर नसेल कोणत्याही, मग ती व्यक्ती कुणी असू शकते, तुमची सासू असू शकते, तुमची नणंद असू शकते, तुमची भावजाई असू शकते, तुमचा भाऊ असू शकतो, तुमची बहीण असू शकते, कुणीही. मी एका नात्याबद्दल फक्त नवरा बायकोबद्दल बोलत नाहीये. असं कोणतंही नातं ज्या नात्यामध्ये तुम्ही शंभर टक्के देत आहात पण तरीही तुमच्यावर अन्याय अन्याय, वर्षानुवर्ष अन्याय, वर्षानुवर्ष अन्याय कशासाठी सहन करायचे? मला तुम्ही एक सांगा की साधारण वीस वर्ष आपण आई वडिलांचं ऐकतो. मुलगी आहे म्हणून बाबा इकडं जाऊ नको, तिकडं जाऊ नको, ओढणी नीट घे, हे कपडे घालू नको, ते कपडे घालू नको, कमी मेकअप कर, मुलं हसतील, मुलं बोलतील, मुलं मागं लागतील, मुलं त्रास देतील, तुझ्यावर काहीतरी वाईट प्रसंग येईल, सातच्या बाहेर घराबाहेर राहू नको, सातच्या आत घरात ये, अंधार व्हायच्या आत घरात ये. हेच लहानपणापासून आपल्या कानावर हेच पडत आलंय. अक्षरशः मुली मार सुद्धा खातात की लवकर उशिरा का घरी आलीस, काय झालं, मैत्रिणीकडे का गेलीस. हे सगळं मुलांना का नाहीये की तू मित्राकडे का गेलास, जायचं नाही. मुलींना पार म्हटलं जातं आई वडिलांकडून की तुझे हातपाय मोडून ठेवीन, इथपर्यंत मुलींना बोललं जातं. हे मुलांना का नाही बोललं जात? मित्राकडे गेलास तर हातपाय तोडून ठेवीन. मुलं अक्षरशः अठरा एकोणीस वर्षाची मुलं हल्ली सिगरेट ओढताना दिसतात, वाईट वाटतं बघून रस्त्यानी. अठरा एकोणीस वर्षाची मुलं सिगरेट ओढतात, वाईनच्या दुकानात असतात, त्याचप्रमाणे तंबाखू खातात. त्या आयांना काही वाटत नसेल का? त्या आयांचं मन दुखत नसेल का? पण हे शिकतात कुणाकडून ते? तर वडिलांकडून शिकतात. वडीलच घरात जर दारू पित असतील, तंबाखू खात असतील, सिगरेट ओढत असतील तर मुलांना भीती राहत नाही की आपल्या घरात व्यसन करू नये. आणि मुलींना मात्र वीस वर्ष आई वडिलांच्या धाकात राहावं लागतं. वीस ते तीस वर्ष नवऱ्याच्या आणि सासू सासऱ्यांच्या धाकात राहावं लागतं की सासरी गेलं माहेरी विचारून जायचं, माहेरी जाताना विचारून जायचं, चार दिवसाच्या वर राहायचं नाही, पाचव्या दिवशी घरी यायचं, सासू सासऱ्यांचं सगळं करायचं, नंदांचं करायचं, सगळ्यांचं आलं गेलेल्यांचं करायचं. तरी ती सून वाईटच, कारण ती सून आहे, ती कधी मुलगी होऊ शकत नाही असंच म्हटलं जातं. त्यानंतर तीस वय कसं तरी आपली मुलं थोडीशी मोठी होतात तोपर्यंत तीस अठ्ठावीस वयामध्ये स्त्रीला सांगितलं जातं की आता दुसरं मूल होऊ देत, मुलीला मुलगा पाहिजे, म्हणजे बहीण असेल तर तिला भाऊ पाहिजे, भाऊ असेल तर तिला बहीण पाहिजे. झालं, कुठंतरी थोडीशी ती मोकळी होत असती तोपर्यंत तिच्यावर दुसऱ्या मुलाची जबाबदारी टाकली जाते. मग ती कितीही सुशिक्षित असू दे, तिचं स्वतःचं करिअर असू दे, तिला ते थांबवावं लागतं आणि दुसऱ्या मुलाचा विचार करावा लागतो. दुसरं मूल मोठं होईपर्यंत किमान सात आठ वर्षाचं होईपर्यंत तिची चाळीशी येते आणि चाळीशी नंतर एक उमेद कमी होते की आता मी हे करू का ते करू का, किंवा सरकारी जॉबचं एक वय निघून जातं, कामाची उमेद निघून जाते त्या मुलांचं. मग हे मूल दहा वर्षाचं होईपर्यंत पहिलं मूल पंधरा वर्षाचं झालेलं असतं, मग त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. मुलगी असेल तर बारीक लक्ष दिलं पाहिजे, तुझं काम आहे. नवरा म्हणणार मुलीकडे लक्ष दे, आधी संसार बघ. अरे हे सगळे नियम पुरुषांना का नाही आहेत मला सांगा ना. हे सगळे नियम स्त्रियांनाच का आहेत? मुलगी बिघडली आईचं वळण नाहीये, मुलगा बिघडला आईचं वळण नाहीये, मुलगा चांगला निघाला अरे बाप खूप कष्ट करतो म्हणून मुलगा चांगला निघाला, मुलगी चांगली निघाली अरे बाप खूप तिच्यासाठी करतो म्हणून मुलगी चांगली निघाली, आणि मुलगी बिघडली, मुलगीनं काही वाईट केलं तर आईचं वळणच वाईट आहे. हे का बोललं जातं समाजात हे मलाही कळत नाही. पण अन्याय हा फक्त स्त्रियांवरच होतो. अजूनही अशी काही घरं आहेत जिथं स्त्रियांना लाथा बुक्क्यांनी मारलं जातं. मात्र मी तुम्हाला सांगते की ज्या घरात असं घडतं ना त्या पुरुषाचं कधीच चांगलं होणार नाही. तो पुरुष कितीही मेहनत करू दे किंवा त्याच्याकडे लाखो रुपये असू देत, त्याला जे सुख म्हणतात ना ते कधीच लाभणार नाही. जो आपला पैसा लक्ष्मी येणारी व्यसनासाठी घालवतो आणि स्त्रीला लाथाबुक्क्यांनी मारतो तो पुरुष जगामध्ये एक प्रकारचा राक्षस आहे. म्हणजे पृथ्वी तलावावरचे आजकालचे राक्षस जे स्त्रियांना मारतात, स्त्रियांवर संशय घेतात, स्त्रियांवर आरोप करतात, स्त्रियांचे ज्यांना स्त्रियांना जे हवं आहे किंवा काही गरजा स्त्रियांच्या पण आहेत त्या पुरवण्याचं काम आहे पुरुषाचं की तुला काय गरज आहे बाबा, तुला काय वाटतं, तुझं मन काय म्हणतं, हे कधी विचारलं जातं का घरामध्ये? शंभरातल्या दहा घरात विचारलं जात असेल, नव्वद घरं अशी आहेत की ज्या फक्त बायका सहन करतात. त्यामुळं मला काय सांगायचंय की वयाचे वीस वर्ष आई वडिलांच्या धाकात जातात, तिसावं वर्ष लागेपर्यंत सासू सासरे असतातच, म्हणजे सासू सासरे असतातच, साधारण सत्तर ऐंशी वर्षाचे सासू सासरे. त्यानंतर मग मुलं, मुलं मोठी झाली म्हणून तू आता बाहेर जाऊ नकोस, मुलांकडे लक्ष दे, मुलांची लग्न, मुलांची मुलं. अरे स्त्री आहे का यंत्र आहे मला सांगा? स्त्रिया आहेत का यंत्र आहे? स्त्री काय मुलं काढायचं मशीन आहे का? स्त्री स्वयंपाक करायचं मशीन आहे का? स्त्री धुणं भांड्याचं मशीन आहे का? स्त्री सगळ्यांचं करण्याचं मशीन आहे? स्त्री आहे काय? स्त्रीचं अस्तित्व काय आहे? मान्य स्त्री एअरपोर्टवर पण गेली आहे, स्त्री विमान पण चालवती, स्त्री सगळं करती. मात्र अजूनही काही स्त्रिया अशा आहेत की हे सगळं करून त्यांना जाऊन नवऱ्याला चहा विचारावा लागतो. सगळं त्या काम करतात, अकरा ते सहा एकाच ठिकाणी नवरा बायको काम करतात, बँकेत दोघं असतात, दवाखान्यात दोघं असतात, पण घरी गेल्यावर चहा कुणी ठेवायचा तर बायकोनं ठेवायचा. हे अन्यायाला वाचा फोडणार कोण फोडणार तर आपण फोडायची. अन्याय सहन कितपत करायचा ह्याला पण एक प्रमाण असतं, लिमिटेशन असतं, आणि ते लिमिटेशन ओलांडल्यानंतर मात्र आपण गप्प बसायचं नसतं. वेळेला कंप्लेंट करावी लागली करा, वेळेला तुम्हाला त्यांना पोलिसांचा धाक दाखवावा लागला दाखवा, काहीही करा, कुठनंही त्यांना टॉर्चर करा, पण अन्याय सहन करू नका, कारण अन्याय सहन करणं हा एक गुन्हा आहे. आणि माझ्या आयुष्यात तर मी अन्याय सहन ना केलाय ना कधी करणार आहे. अन्याय जो माझ्यावर करतो त्या व्यक्तीला मी सरळ सोडून देते आणि पाठ फिरवते, कायमची पाठ फिरवते. ती मग लेडीज असो, जेंट्स असो, माझे नातलग असो, कुणी असू देत, कायमची पाठ फिरवते. एकदा मी त्या व्यक्तीला सोडलं की सोडलं, पुन्हा त्या व्यक्तीबद्दल मग मी विचारही करत नाही. आणि खरंच असं असावं, माणसानं स्वाभिमानी असावं. स्वाभिमान खूप महत्त्वाचा आहे. मी स्ट्रॉंग दिसते कारण मी स्ट्रॉंग आहे. मला कधीतरी दुःख होतं, मीही रडते, पण मी लगेच स्वतःला लगेच लगेच पॅम्पर करते स्वतःला की नाही, तू हे करू शकतीस, you have do it, तू हे करू शकतीस आणि तुला हे करायचं आहे, तुला तुझ्या मुलांना वाढवायचं आहे, तुला तुझ्या मुलांसाठी मुलांना शिकवायचंय, मुलांना मोठं करायचंय, तुझी ही जबाबदारी आहे आणि तुला स्वतःसाठी पण जगायचंय. मला आता स्वतःसाठी जगायचंय. मी सुद्धा वयाचे पस्तीस चाळीस वर्ष आतापर्यंत हेच करत आले की दुसऱ्यासाठी जगत आले, फक्त दुसऱ्याचा विचार केला आणि माझ्या हाती काय राहिलं तर शून्य. पुन्हा चमच्यापासून संसार नवीन घेतला. त्यामुळं आता जग काय असतं ते मी पूर्ण ओळखलेलं आहे. आता माझा कुणावरही विश्वास नाहीये आणि कधी मी कुणावर विश्वास ठेवणार पण नाही. आणि स्त्रियांना माझी कळकळीची विनंती आहे, अन्यायाला वाचा फोडा, अन्याय सहन करू नका. श्री स्वामी समर्थ.